नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सेकंड स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे Time and Money. या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितले आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
Question number 16. Which of the following set of money is enough to buy the given alarm clock? Okay, बघा, अलाराम क्लॉक दिलेली आहे आणि तिला प्राईस टॅग दिलेला आहे. किती रुपीजची आहे ती अलाराम क्लॉक? 150 रुपीजची आहे. या ठिकाणी ऑप्शनमध्ये आपल्याला काही नोट्स दिलेल्या आहेत, नोट्सचा सेट दिलेला आहे. तर बघा, ऑप्शन ए काय दिलेला आहे? 20 plus 100 120, 120 plus 20 140 rupees आहेत. 140 रुपीज. पण अलाराम क्लॉक किती रुपीजची आहे? 150 रुपीजची. ऑप्शन ए येईल का? नाही. ऑप्शन बी चेक करूया. ऑप्शन बीमध्ये बघा काय दिले आहे. 20 plus 10 30, 30 plus 50 80, 80 plus 50 130 rupees. Option B पण नाही येणार. ऑप्शन सी चेक करूया. 50 plus 50 100, 100 plus 50 150 rupees. Yes, या ठिकाणी ऑप्शन सीमध्ये किती रुपीज आहेत? 150 रुपीज. आणि आपली अलाराम क्लॉक किती रुपीजची आहे? 150 रुपीजची. तर मग आपण ही अलाराम क्लॉक 50 रुपीजच्या 3 नोट्स देऊन खरेदी करू शकतो. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ऑप्शन डीमध्ये किती रुपीज दिले आहे बघा. 10 plus 5 15, 15 plus 100 115 rupees दिलेले आहेत. ऑप्शन डी पण नाही येणार. मग या ठिकाणी आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 17. A clock is 15 minutes fast. If the actual time is 8:15 PM, then what will be the time shown on the clock? Okay, बघा, क्लॉकचा ॲक्च्युअल टाईम किती आहे? 8:15, 8 वाजून 15 मिनटं झालेले आहेत ॲक्च्युअल टाईम. पण ती क्लॉक फास्ट आहे. किती मिनिट्सने फास्ट आहे? 15 मिनिट्सने फास्ट आहे. Then what will be the time shown on the clock? बघा, क्लॉकमध्ये किती वाजलेले आहेत? 8:15 वाजलेले आहेत. 8 वाजून 15 मिनिट्स झालेले आहेत. पण ही जी दिलेली क्लॉक आहे ती 15 मिनिट फास्ट आहे, म्हणजे ती पुढे पळते आहे. ॲक्च्युअल टाईम ओन्ली 8:15 झालेला आहे, पण ती 15 मिनटं काय आहे? पुढे चालते आहे. म्हणजे ती आत्ता काय टाईम शो करते आहे? मग 15 मिनिट्स पुढे सरकावं लागेल आपल्याला. ॲक्च्युअल टाईम 8:15 आहे आणि 15 मिनिट्स फास्ट आहे, तर आपल्याला 15 मिनिट्स ॲड करावे लागतील.
तर ती आताचा टाईम काय दाखवेल मग? 8 वाजून 30 मिनिट्स दाखवत असेल. पण ॲक्च्युअल किती वाजले आहेत? 8:15 वाजलेले आहेत. ती 15 मिनिट फास्ट आहे. मग आत्ताचा टाईम काय शो करते आहे मग ती क्लॉक? 8 वाजून 30 मिनिट्स. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. नाही, सॉरी, ऑप्शन बी नाही येणार. काय दिलेलं आहे या ठिकाणी? मॉर्निंग टाईम दिलेला आहे. आपण काय टायमिंग बघतो आहे? 8:15 PM. PMचा टाईम बघतो आहे. तर मग ऑप्शन काय येईल? ऑप्शन सी येईल या ठिकाणी, 8:30 PM. या ठिकाणी आन्सर काय येईल मग? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. डायरेक्शन्स 18 अँड 19. ओके, या ठिकाणी आपल्याला एक क्वेश्चन्स दिलेले आहेत आणि त्याच्यावरती आधारित 18 आणि 19 क्वेश्चन आहे. तर याचा आपल्याला केअरफुली रीड करायचं आहे आणि मग त्याच्यावरून आपल्याला क्वेश्चन 18 आणि 19 सॉल्व करायचं आहे. बघा काय दिलेलं आहे बघूया. Riddhi went to a stationery shop and look at all the item given below. Okay, stationery शॉपमध्ये गेलेली आहे रिद्धी आणि तिने तिथून काही आयटम बघितलेले आहेत आणि त्यांचे या ठिकाणी आपल्याला प्राईस टॅग्स पण दिलेले आहेत. पेन किती रुपीजचा आहे? 15. स्टिकी नोट्स 30 रुपीजची आहे. पेन्सिल बॉक्स 40 रुपीजचा आहे. क्रियॉन्स 40 रुपीजचे आहेत आणि इरेझर बॉक्स हा 30 रुपीजचा दिलेला आहे. चला तर मग क्वेश्चन नंबर 18 बघूया काय दिलेला आहे. क्वेश्चन नंबर 18, क्वेश्चन नंबर 18 दिलेला आहे. She bought a pencil box and an eraser box. How much total amount did she pay? बघा या ठिकाणी तिने काय खरेदी केलेली आहे? पेन्सिल बॉक्स आणि इरेझर बॉक्स घेतलेला आहे विकत. तर तिला टोटल किती अमाऊंट पे करावी लागेल? पेन्सिल बॉक्स किती रुपीजचा आहे? पेन्सिल बॉक्स 40 रुपीजचा आहे आणि इरेझर बॉक्स 30 रुपीजचा आहे. पेन्सिल बॉक्स आणि इरेझर बॉक्स, पेन्सिल बॉक्स 40 रुपीजचा आहे आणि इरेझर बॉक्स 30 रुपीजचा आहे. टोटल किती रुपीज पे करावे लागतील मग तिला? 70 रुपीज पे करावे लागतील. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. How many of the given item can she buy if she had ₹18? जर सपोज तिच्याकडे 18 रुपीज आहेत तर ती कोणता आयटम खरेदी करू शकते? तर बघा 18 रुपीजपर्यंत कोणता आयटम मिळेल? 18 रुपीजपेक्षा कमी प्राईज असलेला आयटम फक्त एकच आहे, पेन आहे. तर ती 18 रुपीज देऊन पेन खरेदी करू शकते. तर या ठिकाणी ऑप्शन काय येईल मग? आन्सर काय येईल? पेन. ओके, किती आयटम खरेदी करू शकते असं आहे, तर ती एकच आयटम खरेदी करू शकणार आहे, पेन फक्त. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 20.
3 hours 10 minutes after 5 PM is. Okay, 5 वाजलेले आहेत आणि 5 वाजेनंतरून 3 तास 10 मिनिटांनी किती वाजतील ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. बघा, या ठिकाणी काय करावं लागेल? अवर्समध्ये अवर्स ॲड करावे लागतील आणि मिनिट्समध्ये मिनिट्स. 5 वाजेनंतर, 5 वाजलेले आहेत, 5 नंतर 3 आवर्स 10 मिनिट्स तर किती वाजतील? तर अवर्समध्ये अवर्स ॲड करूया, 5 अवर्समध्ये 3 अवर्स ॲड करूया, मिनिट्समध्ये मिनिट्स ॲड करूया. 5 वाजेनंतर 3 तासांनी, 3 तास आणि 10 मिनिटानंतर किती वाजतील? 8:10. पण हा टायमिंग काय दिलेला आहे? 5 PM. Okay, तर आपला आन्सर पण काय येईल मग? पीएममध्ये 8 वाजून 10 मिनटं आहे का ऑप्शनमध्ये? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया एव्हरीडे मॅथमॅटिक्स सेक्शनला. Question number 21. Ranjana start doing her homework at 4:10 PM. She work for 2 hours and 5 minutes to complete it. At what time does she finish her homework? Okay, बघा, रंजनाने होमवर्क करायला किती वाजता सुरुवात केलेली आहे? स्टार्ट टाईम काय आहे? 4:10 PM. She work 2 hours and 5 minutes. तिने 2 आवर्स आणि 5 मिनिट होमवर्क केलेला आहे. आवरमध्ये आवर्स ॲड करूया, मिनिट्समध्ये मिनिट्स ॲड करूया. तर तिचा होमवर्क किती वाजता फिनिश झाला ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. तर हे फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? जो आपल्याला अभ्यास सुरुवात केली होती 4 वाजून 10 मिनिटांनी, त्यात आपल्याला 2 तास 5 मिनटं ॲड करावे लागतील. ओके, बघा,
तर तिचा होमवर्क किती वाजता संपेल? 6 वाजून 15 मिनिट्स PM. या ठिकाणी ऑप्शन आहे का? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. आन्सर काय येईल मग? Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 22. Jatin has the given amount of money. Which of the following option is not correct with respect to the amount of money Jatin has? Okay, जतीनकडे हे काही मनी आहेत आणि आपल्याला खाली ऑप्शन शोधायचं आहे की which of the following option is not correct, incorrect option शोधायचं आहे आपल्याला. ओके, बघा जतीनजवळ किती अमाऊंट आहे ते अगोदर काउंट करून घेऊया. 50 plus 50 100, 100 plus 20 120, 120 plus 20 140, 140 plus 10 150, 151. Total amount किती आहे जतीनकडे? 151 रुपीज. ओके, बघा ऑप्शन चेक करूया, इनकरेक्ट ऑप्शन कोणता आहे ते. ऑप्शन ए दिलेला आहे 151. येस, त्याच्याकडे तेवढीच अमाऊंट आहे. ऑप्शन ए करेक्ट ऑप्शन आहे. ऑप्शन बी बघा, 50 plus 50 plus 20 plus 10 plus 10, 100, 120, 130, 140, 141. Option बीमध्ये टोटल काय आली या अमाऊंटची? 141. ओके, म्हणजे इनकरेक्ट ऑप्शन काय मिळाला मग? बी. चला ऑप्शन सी पण चेक करून पाहूया. ऑप्शन सी दिलेला आहे 200 मायनस 49 ones. Okay, या ठिकाणी सबस्ट्रॅक्शन करायचं आहे. 200मधून 49 सबस्ट्रॅक्ट केले तर काय आन्सर येईल? 151. त्याच्याकडे किती अमाऊंट आहे? 151 रुपीज एवढी अमाऊंट आहे. म्हणजे ऑप्शन सी पण दिलेला आहे, हा पण कसा आहे? करेक्ट ऑप्शन आहे. ऑप्शन डी चेक करूया. 10 tens plus 51 ones. 10 tens म्हणजे किती? 10 टेन्स प्लेसला आहे म्हणजे 100 अँड प्लस 50 वन्स, यांची जर टोटल केली तर काय येईल आन्सर? 151. म्हणजे ऑप्शन डी पण दिलेला आहे, तो पण कसा आहे? करेक्ट ऑप्शन आहे. तर यात आपल्याला इनकरेक्ट ऑप्शन कोणता मिळाला मग? ऑप्शन बी हा कसा आहे? इनकरेक्ट ऑप्शन आहे आणि आपल्याला इनकरेक्ट ऑप्शनच सिलेक्ट करायचं आहे या ठिकाणी. ओके, म्हणून आन्सर काय येईल मग आपलं? Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 23. A train start at 6:20 AM. It reach its destination at 11:30 AM. How long did the train travel to complete its journey? Okay, ट्रेन किती वाजता सुरू झालेली आहे? 6 वाजून 20 मिनिट्सने मॉर्निंगला. It reaches its destination at 11:30 AM. आणि ती तिच्या डेस्टिनेशनला कितीला पोचलेली आहे? 11 वाजून 30 मिनिट्सने पोचलेली आहे. How long did the train travel to complete its journey? तर त्या ट्रेनने किती वेळ ट्रॅव्हलिंग केली, तिची कंप्लीट जर्नी किती तासांची आहे, हे आपल्याला या ठिकाणी कॅल्क्युलेट करायचं आहे. ते कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तिचा जो डेस्टिनेशनचा टायमिंग आहे त्यातून आपल्याला त्या ट्रेनचा स्टार्टिंग टाईम सबस्ट्रॅक्ट करावा लागेल. ओके, चला तर मग करूया. Hours, minute. Okay, किती वाजता पोचली आहे ती? 11 वाजून 30 मिनिट्सने. आणि केव्हा निघाली होती? 6 वाजून 20 मिनिट्सला निघाली होती ती. मिनिट्समधून मिनिट्स सबस्ट्रॅक्ट करूया, आवर्समधून आवर्स सबस्ट्रॅक्ट करूया. 11 मायनस 6, 5. तर त्या ट्रेनने किती तास जर्नी केली? 5 hours 10 minutes. बघा, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 24. Anand has ₹875. He purchase the following items. How much money is left with him after purchasing these items? Okay, बघा क्वेश्चनचा मिनिंग काय आहे. आनंदजवळ किती रुपीज आहे? 875 रुपीज आहेत. आणि he purchase the following items, आणि त्याला हे जे खाली दिलेले आयटम्स आहे ते परचेस करायचे आहे. त्या आयटम्सला प्राईस टॅग पण दिलेले आहेत. तर ते आयटम खरेदी केल्यानंतरून अजून त्याच्याजवळ किती रुपीज उरतील हे आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. How much money is left, left म्हणजे अजून किती रुपीज उरणार आहेत त्याच्याकडे. With him after purchasing these item, हे आयटम परचेस केल्यानंतर अजून किती रुपीज उरणार आहे ते कॅल्क्युलेट करायचं आहे. ओके, चला तर मग स्कूल बॅग किती रुपीजची आहे? 535 रुपीजची आहे. आणि टिफिन बॉक्स हा 130 रुपीजचा आहे. तर त्यांनी टोटल किती रुपीजचे आयटम परचेस केले ते कॅल्क्युलेट करण्यासाठी या दोघांची ॲडिशन करावी लागेल. 5 plus 0 5, 3 plus 3 6, 5 plus 1 6. त्याच्याजवळ किती रुपीज आहेत? 875 रुपीज आहेत. त्याच्यातून त्याने किती रुपीजची परचेस केले आयटम? 665 रुपीजचे आयटम परचेस केले. तर हे आता आपण याच्यातून सबस्ट्रॅक्ट करूया. चला तर मग सबस्ट्रॅक्शन करूया. 5 minus 5 0, 7 minus 6 1, 8 minus 6 2. तर त्याला रिटर्न किती पैसे मिळतील, त्याच्याजवळ किती पैसे उरतील? 210 रुपीज.
उरणार आहेत. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 25. Sahil take 30 minute to complete one round of a park. How long will he take to complete two round of the park? Okay, राहुलला पार्कचा एक राऊंड कंप्लीट करण्यासाठी 30 मिनिट्स लागत आहेत. How long will he take to complete two rounds? तर त्याला असे टू राऊंड्स करायचे आहे, म्हणजे एक राऊंड 30 मिनिट्सचा आणि अजून दुसरा राऊंड 30 मिनिट्सचा. तर दोन राऊंड कंप्लीट करण्यासाठी त्याला किती वेळ लागेल? 60 मिनिट्स. आहे का ऑप्शनमध्ये आन्सर? बघा, या ठिकाणी ऑप्शन ए दिलेला आहे 60 मिनिट, ऑप्शन बी दिलेला आहे 1 आवर. आपल्याला माहिती आहे 1 hour is equal to 60 minutes असतात, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन ए पण करेक्ट आहे आणि ऑप्शन बी पण करेक्ट आहे. बघा, ऑप्शन डीमध्ये काय दिलेलं आहे? बोथ ए अँड बी, म्हणजे याचा मिनिंग असं आहे की ऑप्शन ए आणि बी हे दोघं करेक्ट ऑप्शन आहेत. मग आन्सर काय येईल आपलं? Option D is a correct option येईल या ठिकाणी. ओके, चला तर मग मित्रांनो, पुढच्या सेक्शनला सुरुवात करूया. Achiever section, question number 26. The office timing for Amit, Karan, Advik and Shivam is 8:30 AM. Amit reaches the office at 8:45 AM, Karan at 8:40 AM, Advik at 8:50 AM and Shivam at 8:39 AM. Who reach the office earliest and who reaches last respectively? Okay, बघा, प्रत्येक चार जण दिलेले आहेत आणि त्यांचा प्रत्येकाचा ऑफिसला पोचण्याचा टायमिंग या ठिकाणी आपल्याला सांगितलेला आहे आणि क्वेश्चन केलेला आहे who reaches the office earliest, सगळ्यात अगोदर ऑफिसमध्ये कोण पोचतो आहे, and who reach last respectively, आणि सगळ्यात शेवटी कोण पोचतो आहे. बघा काय टायमिंग दिलेलं आहे, 8:30 AMला ऑफिसमधून निघतायत आणि अमित ऑफिसला किती वाजता पोचतो आहे? 8:45ला. अमित 8:45ला पोचतो आहे. त्यानंतर करण 8:40, अद्विक 8:50 आणि शिवम 8:39ला पोचतो आहे. तर सगळ्यात अगोदर कोण पोचतो आहे ऑफिसमध्ये? 8:39चा जो व्यक्ती आहे कोण आहे? शिवम.
शिवम सगळ्यात अगोदर ऑफिसला पोचतो आहे, अर्लिएस्ट. त्यानंतरून सगळ्यात शेवटी कोण पोचतं आहे बघा, 8:50, अद्विक. अद्विक हा लास्टला पोचतो आहे. किती वाजता पोचतो आहे तो ऑफिसला? 8:50ला पोचतो आहे. तर आपला आन्सर काय येईल? शिवम आणि अद्विक. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 27. Chintu has ₹10. Her father gave him ₹20 more as pocket money. Which of the following item he cannot buy from the money he has? Okay, चिंटूकडे किती रुपये आहेत? 10 रुपीज आहेत आणि त्याला त्याच्या फादरांनी किती रुपीज दिले? 20 रुपीज दिले. म्हणजे त्याच्याजवळ टोटल रुपीज किती झाले? 30 रुपीज झाले आहेत. ओके, क्वेश्चन काय केलं आहे बघा, which of the following item he cannot buy from the money he has. त्याच्याजवळ असलेल्या पैशांमधून तो दिलेल्या ऑप्शनमधल्या कोणते आयटम घेऊ नाही शकत. म्हणजे जे आयटम 30पेक्षा जास्त आहेत, 30 रुपीजपेक्षा जास्त आहेत, ते आयटम तो विकत घेऊ शकणार नाही, असा आपल्याला या ठिकाणी ऑप्शन शोधायचा आहे. बघा ऑप्शन बघूया. ऑप्शन एमध्ये दिलेलं आहे 20 रुपीजचं रोज आहे आणि 10 रुपीजचे बनाना आहेत. किती झाले टोटल? 30 रुपीज. हे तो खरेदी करू शकतो. ओके, ऑप्शन बीमध्ये 15 रुपीज आणि 15 रुपीज असे दोन 15 रुपीजचे टॉईज आहेत. 15 प्लस 15 किती रुपीज होतात? 30 रुपीज. त्याच्याकडे 30 रुपीज आहेत, तो हे ऑप्शन बीमध्ये दिलेले टॉईज पण विकत घेऊ शकतो. ऑप्शन सीमध्ये दिलेलं आहे 22 अँड 8. बघा 22 आणि 8ची जर टोटल केली तर काय होते? 30 रुपीज. तर तो ऑप्शन सीमध्ये दिलेले आयटम पण विकत घेऊ शकतो 30 रुपीजमध्ये, त्याच्याकडे 30 रुपीज आहेत. ओके, म्हणून ऑप्शन सी पण नाही येणार. ऑप्शन डी चेक करूया. ऑप्शन डीमध्ये टॉईज आहेत 12 रुपीजचा आणि बलून्स आहेत 19 रुपीजचे. यांची जर टोटल केली तर यांची टोटल अमाऊंट काय होते बघा, 31. त्याच्याकडे रुपीज किती आहेत? ओन्ली 30 रुपीज आहेत. आणि ऑप्शन डीमध्ये दिलेले आयटम्स किती रुपीजचे आहेत? 31 रुपीजचे आहेत. तर तो ऑप्शन डीमधले दिलेले जे आयटम्स आहेत ते तो खरेदी करू शकणार नाही. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 28. Shivam buy one Costliest item and one cheapest item from the following items. If she gave 50 rupees note to the seller, then how much money will she get back from the seller? Okay, बघा या ठिकाणी शिवानीने सगळ्यात कॉस्टली आयटम आणि चिपेस्ट आयटम खरेदी केलेली आहेत आणि तिने 50 रुपीजची नोट सेलरला दिलेली आहे. तर त्याच्यातून परत रिटर्न किती रुपीज तिच्याकडे येतील ते आपल्याला या ठिकाणी कॅल्क्युलेट करायचं आहे. बघा, सगळ्यात कॉस्टली आयटम कितीचा आहे? 20 rupees necklace. आणि सगळ्यात चिपेस्ट म्हणजे सगळ्यात स्वस्त आयटम कोणता आहे? ब्रासलेट. किती रुपीजचा आहे ते? 10 रुपीजचा आहे. तर तिने किती रुपीजची खरेदी केली? 30 रुपीजची खरेदी केली. आणि तिने शॉपकीपरला किती रुपीज दिले आहेत? 50 रुपीज दिले आहेत. 50 रुपीज दिले आणि त्याच्यातून तिने 30 रुपीजचे आयटम्स परचेस केलेले आहेत. तर तिच्याजवळ किती अमाऊंट उरेल? शॉपकीपर जो आहे किंवा सेलर जो आहे तो तिला रिटर्न किती पैसे देईल ते काढण्यासाठी काय करावं लागेल? 50 मायनस 30, काय येईल आन्सर? 20. तर जे सेलर आहेत ते तिला किती रुपीज रिटर्न करतील? 20 रुपीज रिटर्न करतील. आहे का ऑप्शनमध्ये आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 29. Ananya start her yoga classes from second Friday of August. If every Sunday is a holiday and she goes regularly for 12 days, then her class will finish on. Okay, सगळ्यात अगोदर क्वेश्चनचं मिनिंग लक्षात घ्या. बघा काय म्हटलेलं आहे. Ananya start her yoga classes from second Friday of August. August महिन्याचं कॅलेंडर दिलेलं आहे या ठिकाणी आणि ऑगस्ट महिन्याचा जो सेकंड फ्रायडे आहे तेव्हापासून अनन्याने योगाचा क्लास स्टार्ट केलेला आहे. म्हणजे किती तारखेला स्टार्ट केला तिने? सेकंड फ्रायडे कधी येतो आहे? 9th ऑगस्टला. ओके, 9th ऑगस्टला क्लास स्टार्ट केलेला आहे. If every Sunday is a holiday, प्रत्येक संडेला सुट्टी आहे. ओके, संडे काउंट करायचे नाही. And she goes regularly for 12 days, आणि तिने रेग्युलर 12 डेज क्लास केलेला आहे. Then her classes will finish on, तर तिचा क्लास कधी संपेल? बघा, 9 फ्रायडेला, म्हणजे सेकंड फ्रायडे म्हणजे कधी? 9 ऑगस्टपासून तिने क्लास सुरू केलेला आहे. ओके, किती? 12 डेजपर्यंत. तर आपल्याला 12 डेजपर्यंत काउंट करावं लागेल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. तर तिचा क्लास कधी संपेल? 22 ऑगस्टला. 22 ऑगस्टला काय वार येतो आहे? थर्सडे. बघा, आहे का ऑप्शनमध्ये आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे, थर्सडे. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 30. The cost of few items is given below. If you have 600 rupees, then which of the following pair of item you can buy with this money? Okay, बघा, खाली काही आयटमची कॉस्ट दिलेली आहे आणि जर you have 600 rupees, जर तुमच्याजवळ 600 रुपये आहेत, then which of the following pair of item you can buy this money? Okay, त्या पैशांमधून तर तुम्ही कोणत्या आयटमची पेअर परचेस करू शकाल ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. बघा, आपल्याला ऑप्शन्स दिलेले आहेत handbag and pair of shoes. आपण हँडबॅग आणि पेअर ऑफ शूज खरेदी करू शकू का 600 रुपीजमध्ये? ते करण्यासाठी आपल्याला या दोघांची ॲडिशन करावी लागेल. 366 प्लस 420. हे दोघं जर पेअर घ्यायचं म्हटलं, हँडबॅग आणि पेअर ऑफ शूज जर घ्यायचे म्हटले तर ते किती रुपीजला येत आहेत? 786 रुपीजला येत आहेत. आपल्याकडे किती रुपीज आहेत? ओन्ली 600 रुपीज आहेत. तर आपण हे ऑप्शन एमध्ये दिलेल्या आयटम्स खरेदी करू शकू का 600 रुपीजमध्ये? नाही, म्हणून ऑप्शन ए येणार नाही. ऑप्शन बी चेक करूया. Bat and handbag. Bat बघा, बॅट किती रुपीजची आहे? 250 रुपीजची आहे आणि हँडबॅग 366 रुपीजची आहे. तर यांची जर टोटल अमाऊंट केली तर किती होते कॅल्क्युलेट करूया. बघा, 616 रुपीज होत आहेत. आपल्याकडे ओन्ली 600 रुपीज आहेत. आपण ऑप्शन बीमध्ये दिलेले आयटमची पेअर पण परचेस नाही करू शकणार. ओके, ऑप्शन सी चेक करूया. झायलोफोन अँड हँडबॅग. बघा, झायलोफोन किती रुपीजचा आहे? 190. हँडबॅग किती रुपीजची आहे? 366 रुपीजची. किती अमाऊंट झाली बघा, 556 रुपीज. आपल्याकडे किती रुपीज आहे? 600 रुपीज आहे. आपण हे दोघं आयटम खरेदी करू शकू, कारण की 600पेक्षा 556 कशा आहेत? लहान आहे, म्हणून आपण 600 रुपीजमध्ये हँडबॅग आणि झायलोफोन हे परचेस करू शकू. आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ऑप्शन डी पण चेक करून पाहूया. Pair of shoes, pair of shoes किती रुपीजचे आहे? 420 रुपीजचे अँड झायलोफोन 190. बघा यांची जर टोटल केली तर काय येईल? 610. ही अमाऊंट कशी आहे? 600पेक्षा जास्त आहे, म्हणून आपण ऑप्शन डीमध्ये दिलेल्या आयटमची पेअर पण परचेस नाही करू शकणार. ऑप्शन डी पण नाही येणार. या ठिकाणी आन्सर काय येईल मग? Option C is a correct option येईल. ओके.
अशा सोप्या पद्धतीने आपण पुढचे चॅप्टर पण पाहणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching video. पुन्हा लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.